कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असे म्हणत गुन्हेगारांची माफीनामा. मिरज शहरातील बस स्थानक परिसरामध्ये दहशत माजवणाऱ्या सराईत तीन नशेखोर गुन्हेगारांचा महात्मा गांधी चौकी पोलिसांनी चांगलाच माज उतरवलेला आहे. तिघा नशेखोरांनी स्टेशन रस्त्यावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह पथकाने स्टेशन रस्त्याकडे धाव घेतली. त्यांनी गुन्हेगारांना चांगला चोप दिला. त्यानंतर त्यांनी गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी त्यांची वरात काढली. यावेळी कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल अशा घोषणा संबंधित गुन्हेगारांनी हात जोडून दिल्या. मिरज शहरातील स्टेशन रस्ता हा नेहमी चर्चेत राहिलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची सातत्याने लूटमार होत असते. नशेखोर गुन्हेगारांच्याकडून हत्याराच्या धाकानेही लुटले जाते. परंतु याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल होत नसल्याने संबंधित गुन्हेगारांवर कारवाई होत नव्हती. म्हणून सराईत गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी मिरज रेल्वे स्टेशन रस्ता, बस स्थानक परिसर या परिसरातून त्यांची वरात काढली. तिघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्यावर रात्री उशिरापर्यंत कारवाई करण्याचे काम सुरू होते.